You're watching Ahmednagar City Channel.
दगडाने ठेचून युवकाचा खून, बोल्हेगाव फाटा परिसरातील घटना. नगर मनमाड महामार्गावरील एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीत असलेल्या बोल्हेगाव फाटा परिसरात एका छत्तीस वर्षीय तरुणाचा दगडाने ठेचून खून करण्यात आलाय. मात्र खुनाचे कारण अद्याप कळले नसून पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. अश्विन मारुती कांबळे, वयवर्ष छत्तीस, राहणार जत्राड, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव, हल्ली राहणार गणेश नगर, नागापूर असे मयत व्यक्तीचे नाव आहे. बोल्हेगाव फाटा परिसरात स्वराज ट्रॅक्टर शोरूमच्या बाजूला असलेल्या एका मोकळ्या प्लॉटमध्ये ही घटना घडली. या घटनेची माहिती कळताच पोलीस अधीक्षक राकेश ओला, एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पथक घटनास्थळी दाखल झाले आहेत. अधिक तपास पोलीस करत आहेत. Bureau report, A T V news, Nagar.